या ठिकाणी विकास कामं चालू आहेत, त्या विकास कामासाठी आपण सर्वांनी
इकडे हात मागे घे.
चांग भले. काल संध्याकाळी नाही का स्वामी सुनील भाऊचा फोन आला होता? हो काल.
येणाऱ्या भाविकांच्या ठिकाणी आता थोडं विकास कामं पूर्ण होत आहे. या ठिकाणी बाबांच्या आशीर्वादाने आपल्या या ठिकाणी असणारी पथवाटचाल कायमची बंद झाली. या ठिकाणी फार मोठं त्यांनी योगदान या मंदिरासाठी आहे. त्या ठिकाणी परत आता आपल्याला या ठिकाणी आदरणीय स्वामी यांच्या रूपाने त्यांचे सुद्धा या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद आहे. आपले काल आदरणीय बाबा या ठिकाणी येऊन गेले, दर्शन झालं, त्यांचे आपण दर्शन झालं, त्यांनी या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद दिले. आता असे या ठिकाणी थांबतो आणि आदरणीय स्वामी यांनी आपल्याला आशीर्वाद द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो.
ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनूभिर्व्यशेम देवहितं जदायुः. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा स्वस्ति न तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. आपल्या क्षेत्र नेवासातील भक्तांचं श्रद्धेचं स्थान, धार्मिक देवस्थान तिर्थक्षेत्र बहिरवाडी निवासी भैरवनाथांच्या दर्शनाकरता पौषवारीच्या निमित्तानं राज्यभरातून लाखो भाविक मोठ्या श्रद्धेनं दर्शनाकरता येत असतात. भगवंताच्या दरबारामध्ये या ठिकाणी प्रसाद ग्रहण करतात. परमतपोनिधी तेजोनिधी दत्तावतारी बाल संन्यासी श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा यांचंही हे श्रद्धेचं स्थान आणि एवढ्या महाराष्ट्राचं श्रद्धास्थान म्हणजे राष्ट्रसंत साधुवर्य गुरुवर्य परमवंदनीय परमपूजनीय प्रातस्मरणीय वृक्षतुल्य जीवन असणारे मर्यादा पुरुषोत्तम जीवन असणारे शांती ब्रह्म सद्गुरू देवगडचे बाबा बाबाजींच्या मार्गदर्शनाखाली या देवस्थानचा विकास, या देवस्थानचे असणारे सर्वच आदरणीय विश्वस्त मंडळ मोठ्या निष्ठेनं श्रद्धेनं करत आहे. भाविकांची, भक्तांची, परिसरातील सर्वच भक्त मंडळीचं मोठं सहकार्य आहे. सर्वच पक्षातील आदरणीय नेते मंडळींचं हे सहकार्य आहे. नेवासा तालुका हा खरं भाग्यवान तालुका आहे. माऊलींनी या नेवासा स्थानाबद्दल बोलताना वर्णन केलं, त्रिभुवनी पृथ्वीतील अनादि पंचपुरुष क्षेत्र जेथ जगाचे जीवन सूत्र श्री महालय असे. अतिशय पावन हे स्थान. माऊली ज्ञानराजांच्या अवताराचं मुख्य प्रयोजन जिथं सिद्ध झालं ते श्री क्षेत्र नेवासा भूमी. आणि मही भगवंताचाही अवतार आणि अवताराचं प्रयोजन या नेवासा भूमीमध्ये सिद्ध झालं. खंडोबरायाचं सासर, ज्याला आपण म्हाळसा माहेर म्हणतो, तेही अलौकिक स्थान याच भूमीमध्ये आहे. परम तपस्वी विश्वेश्वर नाथ बाबांसारखे तपस्वी या भूमीमध्ये समाधीस्थ झालेले आहे.
नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तन्नमामि शनीश्वरम. शनीश्वरांचं हे दिव्य स्थान जे जगभरामध्ये प्रसिद्ध आहे याच नेवाशा भूमीमध्ये आहे. आणि भगवान ब्रह्मा आणि श्री हरी विष्णूचा अहंकार घालवण्याकरता महादेवांचाच हा मार्तंड भैरवाचा अवतार अष्टभैरव या ठिकाणी आहे. भैरवनाथ या ठिकाणी आपल्याला भक्तांवर कृपा करण्याकरता तिथं प्रगट आहे. लाखो हजारो भक्तांची अशी अनुभूती आहे, अनुभव आहे. या भैरवनाथांच्या दरबारी जो भक्त आला, लीन झाला तन मन धनानं, त्या भक्तावर भगवंतांनी कृपा केली, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण केल्या. आणि आजही लाखो भाविक या ठिकाणी येतात पौषवारीच्या निमित्तानं, रविवारच्या निमित्तानं भगवंताच्या दरबारामध्ये दाळबट्टीचा प्रसाद करतात. खरं या संस्थांचं सर्वच आदरणीय परमार्थ प्रेमी विश्वस्त मंडळ, भक्त मंडळ आणि समस्त ग्रामस्थ बहिरवाडीकरांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहे. सद्गुरुदेवाच्या बाबाजींनी आज्ञा केली आपल्याला, गेल्या अनेक वर्षाची पशु हत्येची परंपरा आपण एक मुखानं एक निर्णयानं बाबांच्या आज्ञेनं थांबवली आणि अलौकिक प्रचिती अनुभूती त्याची देखील परिसराला आली. या दैवताचा विकास तर होतोयच, परंतु आध्यात्मिक विकास देखील आज चर्चेचा विषय बनलेला आहे. या परिसरातला असा भाविक नसेल की पौषवारीच्या निमित्तानं त्याचं इथे येणं होत नसेल, कितीही कामामध्ये व्यस्तता असेल तरी त्याच्या मनामध्ये भावना असते की पौष महिना आलेला आहे, आपल्याला बहिरवाडीला दर्शनाला जायचं आहे, तिथं दाळबट्टीचा प्रसाद घ्यायचा. दाळबट्टीचा प्रसाद हा इथला प्रसिद्ध आहे, भक्ताचं दुःख दूर करणारा प्रसाद आहे. प्रसादाची व्याख्या प्रसाद आहे सर्व दुःखाला. इथला एकदा प्रसाद घेतला की भक्त तृप्त होऊन जातो. आणि संतांच्या देखील परिसरातलं हे एक श्रद्धास्थान आहे. मी विश्वस्त मंडळ, भक्त मंडळीला मनापासून धन्यवाद देतो की खूप चांगलं या ठिकाणी चांगला विकास आपण करताय. बाबाजींचं मार्गदर्शन आपल्याला लाभलेलं आहे आणि नियोजन अतिशय सुंदर आहे, शिस्तही सुंदर आहे, स्वच्छताही आहे आणि भरभरून हा पौषवारीचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतो. काल परवाच कालच मला असं वाटतं सद्गुरू बाबा आपल्याला आशीर्वाद देऊन गेलेले आहेत, भैरवनाथांचं दर्शन घेऊन गेलेले आहेत. भैरवनाथांची कृपा आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्राप्त होत राहो अशी शुभकामना व्यक्त करतो. या वारीच्या निमित्तानं आमच्या बरोबर आलेले आमचे पूजनीय वंदनीय श्रद्धेय हरिभक्तीपरायण संतोषजी महाराज चौधरी श्री क्षेत्र आळंदी हे आज भैरवनाथांच्या दर्शनाला आलेले, बरोबर आलेले श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा पासून जे निष्ठावान सेवक की मोठ्या बाबांची ज्यांनी अतिशय चांगली सेवा केली, शुश्रूषा केली, आणि आजही त्या परंपरेमध्ये ते मोठ्या निष्ठेने सेवा करतायत. वंदनीय पूजनीय आमचे हरिभक्त नामदेव महाराज या ठिकाणी उपस्थित आहे. सद्गुरू देवकते बाबांचे भाचे देखील या ठिकाणी आलेले आहेत. शंकर भाऊ भैरवनाथांची मी प्रार्थना आहे, भक्तांवर अशीच कृपा आमच्याही जीवनामध्ये आपली कृपा असू द्या. आता महाकुंभाची पर्वणी आणि जगभरातून साधुसंत मंडळी महाकुंभाला तीर्थराज प्रयाग या ठिकाणी स्नानाकरता जमलेले बाबाच्या बाबा यांचंही प्रस्थान महाकुंभाला होणार आहे आणि आमचंही दीक्षेकरता प्रस्थान होणार आहे. भैरवनाथांची कृपा आम्हाला देखील अशीच प्राप्त होत राहू. सद्गुरू बाबांची सेवा परंपरे सेवा निष्ठे श्रद्धेने घडत राहो अशी शुभकामना व्यक्त करतो. मी या ठिकाणी आपल्या शब्दास विराम देतो. रामकृष्ण.
आणि देवस्थानच्या वतीने आदरणीय स्वामींच्या ठिकाणी संतपूजन होईल. देवस्थानचे विश्वस्त दुर्योधन बाबाजी कुंभार यांच्या हस्ते स्वामींचं संतपूजन होत आहे. हरिभक्तपरायण संतोष महाराज सरदारी, आदरणीय नाम नामदेव महाराज बाबा यांच्या या ठिकाणी सुद्धा संतपूजन होईल. यांच्या या ठिकाणी संतपूजन आपल्याच गावातील दिगंबर तात्या मस्कर यांच्या हस्ते होत आहे.
मध्ये कोणी हा एक योगच असतो आणि जागंक होत नाही. त्यांच्या दर्शनासाठी कालच विचार केला की आपल्याला भैरवला जायचं आहे आणि आपण श्रद्धेने या ठिकाणी दर्शनासाठी आलेलो आहोत. तेव्हा सर्वांनी रांगेमध्ये पुढे पुढे येऊन श्री भैरवनाथांचे दर्शन घ्या, कारण बारीमध्ये आपल्या तोंडाला दर्शन झालेलं चला मंदिरामध्ये.